हं, चला पुढं आलो की पुढं. हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण बेंदवस्ती या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बघा शेतकऱ्यांनी रेट कमी होता त्यामुळं थोडा प्लॉट थांबवलेला, पण पुन्हा रेट वाढल्यामुळं हा सुधारतोय का काय ह्या संभ्रमात आहेत. आणि साहेबांनी सांगितले की त्यांना आपण पुन्हा एक नवजीवन देऊन, जसं की बापू थोरात यांचा आपण प्लॉट बघितला त्याच पद्धतीनं या थोडक्यात संपलेल्या प्लॉटमधून सुद्धा आता नवचैतन्य निर्माण करून त्याच्यात मोठ्या प्रमाणावर उत्पन्न काढायचं टार्गेट ठेवून या ठिकाणी शेतकऱ्यांना एक आधार देत हे काम चालू आहे. तर शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की हा प्लॉट लावल्यापासून आतापर्यंत किती उत्पादन निघालं, किती खर्च झाला आणि याच्यामध्ये तुम्ही किती फायद्यात आहात आणि किती रेट आल्यानंतर सोडून दिला आणि आतापर्यंत त्यांना हायेस्ट रेट आणि लोएस्ट रेट या सगळ्या गोष्टी आपण सदरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघूया या ठिकाणी शेतकरी मिरची भरतायत, सध्या मुंबईला भरतायत ते, तर जाणून घेऊया त्यांच्याकडून की काय सध्या ह्या प्लॉटविषयी सदरची संपूर्ण माहिती जाणून घेऊ. नमस्कार साहेब, जरा मोठ्यानं बोलायला लागते बरं का.
हा नमस्कार.
सर्वप्रथम नाव सांगा, आपली ओळख सांगा.
पोपट अंबादास कोळेकर, मुक्काम पोस्ट बेंदोस,
बरं, तालुका सांगोला.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, किती रोपांचा हा प्लॉट आहे तुमचा?
हा आहे बावीस हजार काडे.
बावीस हजार.
हा,
ह्याच्यात आतापर्यंत तुम्हाला किती उत्पन्न निघाले?
आत्तापर्यंत ऐंशी टन उत्पन्न निघाले.
ऐंशी टन उत्पन्न निघाले. बरं, आणि हे उत्पन्न निघत असताना आतापर्यंत खर्च किती झाला
खर्च सात आठ लाख रुपये झाला आतापर्यंत.
आणि तुम्हाला आतापर्यंत पैशात उत्पन्न किती मिळाले
पैशात निव्वळ आपल्याला प्रॉफिट पाच ते सहा लाख रुपये राहिले.
राहिले प्रॉफिट ह्याच्यातनं पाच ते सहा लाख रुपये.
हां हां पाच सहा लाख रुपये.
बरं, ह्याच्यात सर्वप्रथम गव्हातच होतं पहिल्या तोड्यापर्यंत, <laughs> तर ते कव्हर करून हा प्लॉट इतका कव्हर केलाय.
ते तर तुम्हाला माहीतच आहे. <laughs>
तर हे कव्हर करत असताना सर्वप्रथम ह्या बेंदवस्तीचा जे पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्याला तुम्ही सर्व सर्वप्रथम फेस कसं केलं?
हां, सर्वप्रथम म्हणजे सुरुवातीला पाणी नव्हतं, एक पंचवीस तीस दिवस पाणी नव्हतं, मग टँकरने पाणी सोडत होतो आम्ही.
हां, पंचवीस तीस दिवस टँकरने पाणी सोडले आणि तिथून पुढं मग पाऊस पडला का मग
हम्म. हा टँक. परत पाऊस पडला की रुटीन अनुसार आपलं पाणी चालू झालं.
रुटीन लागलं. मला सांगा की ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम हायस्ट रेट किती गावला?
हायेस्ट आपल्याला चव्वेचाळीस न गावाला, चव्वेचाळीस शंभरमध्ये नव्हतो आम्ही, चव्वेचाळीसच्या आत.
चव्वेचाळीस. म्हणजे शंभर मध्ये तुम्ही गावला नाही नव्हतं चव्वेचाळीसच्या आत. आणि चव्वेचाळीसला किती तोडं विकलं तुम्ही
हां, चव्वेचाळीसला एकच तोडा झाला.
आणि बाकीचं मग कितीच्या खाली?
बाकीचे पंचवीस रुपये, वीस रुपये, तेरा रुपये, बारा रुपये.
तेरा बारा सुद्धा तुम्ही
हा, एवढं उत्पन्न काढलं.
थोडं उत्पन्न काढले.
हम्म.
तर गेल्या वर्षीच्या तुलनेत गेल्या वर्षी सुद्धा तुमच्याकडे साहेबांचं ट्रीटमेंट होतं आणि या वर्षी तुलनेत काय फरक जाणवला काय का?
हो, गेल्या वर्षी तुलनेत अ, उत्पन्न थोडा अं, जास्त निघाले या वर्षी.
बर
आणि गे अ, म्हणजे पडल्या वर्षी किंवा गेल्या वर्षी उत्पन्न कमी होतं, पण ह्या वर्षी त्याच्यापेक्षाही जास्त निघाले उत्पन्न, जास्त निघाले.
बर उत्पन्न जास्त निघालंय आणि फक्त रेटमध्ये गावला नाही तुम्ही.
रेटमध्ये गावलं ना, गेल्या वर्षी रेटमध्ये होतो पण अ, तरी नऊ दहा लाख रुपये झाले होते.
हा, नऊ दहा लाख रुपये झालं होतं.
हां, ह्या वर्षी रेट थोडा कमी असल्यामुळे सात आठ लाखापर्यंत झाले.
मला सांगा की रेट कमी होता मग किती म्हणजे प्लॉटची एकदम जास्त अवहेलना झाली का अशी?
नाही, प्लॉटची अवहेलना केली नाही, दर नसल्यामुळे काय तसं केली नाही, अं, म्हणजे त्याचं हे पण अं, दर कमी असल्यामुळं उत्पन्न पाहिजे तेवढं अपेक्षित होतं त्याचे एवढं मिळलं नाही.
हा, मिळलं नाही म्हणजे पैशात उत्पन्न तुम्हाला मिळलं नाही.
हां, पैशात. हां,
आणि आता जर प्लॉटला निमॅटोड झालता तर तो निमॅटोड सुद्धा कव्हर केलाय कव्हर केलाय.
साहेबांनी क हा साहेबांनी कवर केलं.
आता काय बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दाखवते, हे जुन्या ह्याच्यातलं झाड आहे. तर ह्याला निमॅटोड झालेला बरं का, तर तो आता कव्हर केलाय. आणि हे एका साईडचं झाड रा ठेवलेलं आपण ते तुम्हाला दाखवतोय निमॅटोडचं. तर ह्या सगळ्या गोष्टी बघता खर्चाची बाजू बघता तर कसं वाटतंय की बाबा लय खर्चिक साहेब किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, तर उत्पादन जे टनेजमध्ये निघतंय त्या पटीत खर्च अतिशय जास्त आहे का एवढा काही नाही आहे असा?
नाही नाही, आता एवढा कमी रेट असताना एवढं उत्पन्न मिळाले आपल्याला, म्हणजे प्रॉफिट राहिले.
बर
असा काय खर्च होतोय त्याला?
बर
आणि ह्याच्यापेक्षा तर प्र रेट जास्त असतं तर प्रॉफिट जास्तच राहते.
प्रॉफिट जास्त राहिला, त्यामुळे खर्चाचा लय मोठा विषय नाही.
हा, खर्चाचा विषय नाही, म्हणजे कसं आवरेज देतोय प्लॉट, त्यामुळे खर्चाचं टेन्शनच येत नाही त्यात.
बर हां हां. आता ही माल कुठं भरलाय तुम्ही?
ही मुंबईला भरतो.
हे मुंबईला भरलाय. तर काय सध्या आजची रेंज काय आहे म्हणजे काल काल आठवड आज दिलाय इथून जागेवरून दिलाय माल.
आज पस्तीस रुपयांनी दिले. हां, पस्तीस जागेवरनं पस्तीस.
बरं, मग आता रेट वाढायला लागलाय, आता जरा चाहूल लागले प्लॉट अजून थोडा चांगला होऊन उत्पादन जास्त मिळावं, तर अजून काय अपेक्षित उत्पन्न आहे तुम्हाला?
हा हा, चांगला. अजून एक तीस चाळीस टन उत्पन्न निघावं त्याच्या अपेक्षा.
बरं, साहेब काय म्हणले, काढून देतो मग?
साहेब तेवढं काढून बिनधास्त देतो म्हणले.
बरं, तुम्हाला काय वाटतं, देतील का?
शंभर टक्के, शंभर टक्के, त्यात काय वाद नाही.
शंभर टक्के. बरं, या ठिकाणी त्यांच्या मिसेस आहेत, त्यांना त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या सगळ्या गोष्टी बघता तुम्हाला ह्याच्यात लय कष्ट करावं लागलं आणि एकदम उत्पन्न कमी मिळाले असं काय झालंय का?
नाही जास्त.
हसतायत त्या, कारण त्यांना ह्या गोष्टी कॅमेरा वगैरे कधी फेस केला नाही. तर समाधान आहे का तुम्हाला ह्या प्लॉटमधून?
होय.
होय. आणि काय म्हणजे असं काय झालंय का बाबा लय कष्ट केलं आम्ही पण आम्हाला काही उत्पन्न मिळालं नाही किंवा आमच्या लय रेटमध्ये माल गेला नाही, असं काय वाईट झालंय का?
रेटमध्ये घावला नाही असं झालंय की.
झालंय, पण माल लय निघाला,
हम्म. माल लय निघलं पण रेट घावला नाही.
रेट गावला नाही.
हम्म.
तर बघा शेतकरी मित्रांनो,
चल चल.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण बघतोयच. तर शेतकऱ्यांना या ठिकाणी बेंदवस्तीमध्ये टँकरनं पाणी घालून सुद्धा एक दिलासा, जो डाळिंबातला दिलासा जो सांगोला तालुक्यातला हिरावून गेलाय तो मिरचीनं त्यांना पुन्हा एकदा दिलाय. आणि सदरच्या आपण चॅनलमधून बघतोयच की या सगळ्या गोष्टी. तर साहेब या ठिकाणी आहेत. तर
एक बरं क्वेश्चन.
तर काय राहिलं होतं म्हणलं, रोपांची संख्या, रोपांची संख्या बी विचारली आपण,
रोपाई संख्या. बटनी.
टनेज बी विचारले. ठीक आहे, चालू करा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत तोडं किती निघालेत?
आतापर्यंत बारा तोडं झाले.
बारा तोडं. किती दिवसाला तोडा घेता तरी एक
दहा दिवसाला घेतो सर्वसाधारण तोडा.
काय मागं पुढं थोडं?
दहावा अकराव्या दिवशी तोडा शंभर टक्केच होतो आणि प्रत्येक तोडा सात आठ टनानं चालतोय.
बर, प्रत्येक तोडा सात आठ
हम्म, फक्त दोनच तोडे असं की कमी झाले, चार आणि पाच टनाचे, नाहीतर टोटल सात आठ सात आठ टनानं चालतो.
बर बर. मिरची जो असं काय मोठं काम केलंय का तुम्ही काय?
मिरच्या जेव्हा म्हणजे अगोदर कर्ज होतं आणि मिरचीचं कर्ज असल्यामुळं काय झालं, जमीन लिहून दिली होती एकर.
बर बर, मिरचीसाठीच का?
मिरचीसाठी नाही, दुसरं कर्ज झालं होतं.
हा हा, बर बर, हा
मग गेल्या वर्षी मिरची उत्पादन ते सात आठ लाख रुपये अं, देऊन ते आपली जमीन परत सोडवून घेतली, गहाणखत केली होती.
हा, बर बर. सोडवून घेतली जमीन.
हां, ते आपली आपली रेग्युलर प्रमाण सोडवून घेतली आणि आता ह्या वर्षी घर बांधायला चालू केलं.
बर, त्या वर्षी घर बांधायला चालू केलं. मग त्याचं किती बजेट आहे काय?
त्याचं बजेट आहे सहा सात लाख रुपयेपर्यंत.
म्हणजे एकदम त्या पट्टीतच आहे, म्हणजे आपलं जेवढं येणं आहे त्या पट्टीत
हां, त्या पट्टीत जेवढे येणार तेवढ्याच पट्टीत खर्च करणं.
खर्च करायचा आहे. बर बर. तर बघा शेतकरी मित्रांनो, जे शेतकऱ्याचं काम करण्याची जी एक खच्चीकरण झालं आणि शेतकऱ्याला वाटत होतं की आतापर्यंत आपण ज्या सगळ्या गोष्टी करतोय ह्याच्यातनं आपण मायनस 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 होत चाललोय. तर गेल्या वर्षीपासून आपण व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओमध्ये आपण सांगतोय की शेतकऱ्याचं समाधान हेच आपलं हित, असं आपण काम करतोय आणि त्याचं समाधान करणं हे आर्थिकदृष्ट्या जो तो जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत ते शक्य होणार नाही. आज तुम्ही बघतायच, आता प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतायच शेतकरीचा जो आर्थिक कणा आहे तो स्ट्रॉंग करण्याचा एक आपण समजा विडाच उचललाय आणि त्या पद्धतीने आपण काम सुद्धा करतोय. या सगळ्या गोष्टी आपण करत असताना समोर शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही आर्थिकदृष्ट्या जे खच्चीकरण झालं ते आम्ही आता स्ट्रॉंग झालोय. तर असंच तुम्ही सुद्धा आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग झाला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि टेक्निकल नॉलेज असंच घेत राहा. धन्यवाद.